नमस्कार मित्रांनो, सोन्याच्या भावामध्ये आपल्याला वाढ पाहायला भेटत आहे. मित्रांनो, कालप्रमाणे आजही सोन्याच्या भावात चांगलीच वाढ झालेली आपल्याला पाहायला भेटते. याच्या मागील काही कारणे स्पष्ट करू. यानंतर बावीस, अठरा आणि चोवीस कॅरेटच्या सोन्याचे भाव पाहू. मित्रांनो, कारणांमध्ये अमेरिकेतील अस्थिरता, अनिश्चितता एक महत्त्वाचं कारण मानल्या जातं. यानंतर मित्रांनो, दिवसेंदिवस डॉलरची कमजोरी, डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया थोडा मजबूत झाल्याने जागतिक बाजारात सोन्याची मागणी वाढली आहे. यामुळे दरही वाढले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील दरवाढ. आज लंडन आणि न्यूयॉर्कच्या कमोडिटी मार्केटमध्ये सोनं आणि चांदी दोन्हींवर दर वाढले. जागतिक भाव वाढले की थेट त्याचा परिणाम भारतातील दरांवर होतो, हे आपल्याला पाहायला भेटतं. लग्नसराई आणि लग्न समारंभाचे कार्यक्रम या गोष्टीमुळेही आपल्याला पाहायला भेटतं की सोनं महागतं. भारतामध्ये सध्या लग्नसराई चालू आहे. अशा वेळी लोक मोठ्या प्रमाणात दागिने खरीदतात, त्यामुळे मागणी वाढते, भावही आपोआप वाढतो. मित्रांनो, हे काही कारणं होते जे सोनं महागत आहे. आता आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो की सोनं अठरा कॅरेट एक ग्राम वजनी, आठ ग्राम वजनी आणि दहा ग्राम वजनी कितीला आहे. कालचा भाव अठरा कॅरेट एक ग्राम वजनी सात हजार तीनशे सात, तर आजचा भाव सात हजार तीनशे चौवेचाळीस, फरक सदतीस रुपये, सदतीस रुपयांनी वाढलं. आठ ग्राम अठ्ठावन्न चारशे छप्पन, आजचा भाव आठ अठ्ठावन्न सातशे बावन्न, दोनशे शहाण्णव रुपयांनी वाढलं. तसेच दहा ग्राम सोनं कालचा भाव त्र्याहत्तर हजार सत्तर रुपये, तर आजचा भाव त्र्याहत्तर चारशे चाळीस. तर मित्रांनो, तीनशे सत्तर रुपयांनी आपल्याला वाढ पाहायला भेटते. यासोबतच बावीस कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी बावीस कॅरेट सोन्याचा कालचा भाव होता आठ हजार नऊशे तीस, तर आजचा भाव आहे आठ हजार नऊशे पंच्याहत्तर, फरक आहे पंचेचाळीस. आठ ग्राम मोजणी सोनं मित्रांनो, कालचा भाव आठ ग्रामचा होता एकाहत्तर हजार चारशे चाळीस, तर आजचा भाव आहे एकाहत्तर हजार आठशे, यामध्ये फरक तीनशे साठ रुपयाचा पाहायला भेटतो. दहा ग्राम वजनी एकोणनव्वद हजार तीनशे आजचा भाव आहे, कालचा भाव होता आणि आजचा भाव आहे एकोणनव्वद हजार सातशे पन्नास, वाढ चारशे पन्नास रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटते. चोवीस कॅरेट सोन्याचे भाव पाहूया. एक ग्राम वजनी नऊ हजार सातशे बेचाळीस कालचा भाव होता, आजचा भाव आहे नऊ हजार सातशे एक्क्याण्णव, फरक एकोणपन्नास रुपये आहे. आठ ग्राम वजनी सोनं सत्याहत्तर नऊशे छत्तीस रुपये, तर आजचा भाव आहे अठ्याहत्तर तीनशे अठ्ठावीस, फरक तीनशे ब्याण्णव रुपयाचा आहे. तर चोवीस कॅरेट एक तोळा म्हणजेच दहा ग्राम सत्त्याण्णव हजार चारशे वीस रुपये, तर आजचा भाव आहे सत्त्याण्णव नऊशे दहा, म्हणजेच चारशे नव्वद रुपयांनी भाव वाढलेला आहे आणि जवळपास मित्रांनो अठ्ठ्याण्णव हजाराच्या घरात जाऊन पोहोचल्यासारखं पोहोचलं आहे सोनं.
यानंतर आपल्याला चांदीचेही भाव पाहायचे आहेत. चांदी नेमकं काय भाव चालू आहे? मित्रांनो, बावीस मे दोन हजार पंचवीसचे चांदीचे दर एक ग्राम वजनी कालचा भाव शंभर होता, तर आजचा भाव एकशे एक झाला आहे. म्हणजेच एक रुपयानी चांदी वाढली आहे. आपल्याला मागच्या आठवड्यात चांदी शहाण्णव रुपयापर्यंत भेटत होती, मात्र आता एकशे एक रुपयावर आली आहे. तसेच आठ ग्राम वजनी चांदी शे रुपयाला, तर आजचा भाव आहे आठशे आठ, म्हणजेच आठ रुपयाची वाढ झाली आहे. तर एक तोळा चांदी एक हजार रुपये कालचा भाव होता, तर आजचा भाव एक हजार दहा रुपये, म्हणजे चांदीला तोळ्यामागे दहा रुपये तर ग्राम मागे एक रुपयाने चांदीची वाढ झालेली आहे. मित्रांनो, ही वाढ जी आहे काही दिवस अशीच राहणार का की एक लाख पार सोनं जाणार, हे मात्र आपल्याला पाहायला लागेल. कारण सध्या लग्न समारंभाचे कार्यक्रम, मित्रांनो, सोनं महागणार की स्वस्त होणार हे आपल्याला पाहावं लागेल. तोपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.